वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. आज भाद्रपद शुद्ध चतुर्थी म्हणजेच गणेश चतुर्थी. आज वाजत गाजत आपल्या गणरायांचं आगमन होणार आहे. गणेश चतुर्थीच्या दिवशी श्री गणेशांच्या पार्थिव मूर्तीची प्राणप्रतिष्ठा विधिपूर्वक केली जाते. गणपती हा बुद्धीचा अधिष्ठाता, 14 विद्या व 64 कलांचा अधिपती, विघ्नांचा नियंत्रक मानला जाणारा देव आहे. सर्व देवतांमध्ये श्री गणेशाला अग्रपूजेचा मान दिला आहे. आजच्या चतुर्थीला सिद्धिविनायक चतुर्थी असंही म्हणतात. गणपती हा दशदिशांचा स्वामी आहे. दशदिशा म्हणजे अष्टदिशा अधिक ऊर्ध्व आणि अधर अशा दोन दिशा. गणेश चतुर्थीची प्रचलित परंपरा खूप जुनी आहे. लोकमान्य टिळकांनी त्याला सार्वजनिक स्वरूप प्राप्त करून दिलं. गणपतीचा नामजप हा प्राणशक्ती वाढविणारा आहे. याच दिवशी दत्तात्रेयांचे प्रथम अवतार श्रीपाद श्री वल्लभ स्वामींचाही प्रगट दिनोत्सव आहे. दत्त संप्रदायात या दिवसाचं विशेष औचित्य आहे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.